Hi friends, good morning. कशा आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मैत्रिणींनो, आजचा व्हिलॉग असा टाकलेला आहे मी. आज व्हिलॉग छोटाच टाकला आहे आणि आजचा व्हिलॉग असा आहे की पार्थिव शिवलिंगची पूजा आज संध्याकाळी सात वाजता ऑनलाईन होणार आहे. तर म्हणून मी आजचा व्हि व्हिलॉग हा लवकर टाकलेला आहे, कारण लव लवकरात लवकर सगळ्यांना, माझ्या मैत्रिणींना पण माहिती पडायला पाहिजे की आज काय आहे असं. तर बघा मैत्रिणींनो, मी तर कालच ही संध्याकाळी पार्थिव शिवलिंग ही रेडी केली आहे आणि मी काल मम्मीकडे गेल्यामुळे मग मी तिथंच माझ्या मम्मीनेच मला ही पार्थिव शिवलिंग रेडी करून दिली. आणि मग नंतर मग मी ही शिवलिंग कालच रेडी याच्यामुळे केली की मला आज लवकरात लवकर व्हिलॉग पण टाकायचा होता सकाळी. आणि त्यातल्या त्यात ही जी पार्थिव शिवलिंग केली आहे ही तर ही सुकवायला पण पाहिजे म्हटलं, आणि जेणेकरून मला व्हिलॉगमध्ये टाकता पण येईल. आणि जर ही जर ओली राहिली पावसामुळे तर मग अजून आपण पूजेमध्ये त्याचा अभिषेक वगैरे करत असतो, मग तेव्हा विरघडायला नको, म्हणून मी लवकरात लवकर ही शिवलिंग कालच रेडी करून घेतलेली आहे. तर बघा मैत्रिणींनो, आज संध्याकाळी ऑनलाईन सात वाजता ही पार्थिव शिवलिंगची पूजा आहे. माझी तरी इच्छा आहे की तुम्ही पण सगळ्यांनी ही पूजा नक्की करा. आणि पहा मैत्रिणींनो, असं नाही आहे की आपण पार्थिव शिवलिंग एकदम परफेक्ट किंवा एकदम छान पाहिजे ना, असं काहीच नाही आहे. तुम्हाला जसं शक्य झालं, आता तुमच्या तुळशी तुळशी वृंदावनमध्ये किंवा तुमच्या घरात जे काही झाड वगैरे लावलेले असतील त्याच्यामधून तुम्ही छोटी थोडीशी माती घेऊन घेऊ शकता आणि छोटी पण ही पार्थिव शिवलिंग रेडी करू शकता. असं नाही की एकदम परफेक्ट पाहिजे आणि एकदम मोठी पाहिजे आणि एकदम छान पाहिजे. आपल्याला जशी जमली तशी आपण शिवलिंग रेडी करून घ्यायची. आणि त्याची आपण देव काय पाहतो की पिंड कसं आहे ते नाही पाहत, आप देव हे पाहतो की आपण किती मनाने आणि किती श्रद्धेने शिवलिंग तयार केली आहे आणि आपण पूजा पण किती श्रद्धेने करतोय ते पाहतो. म्हणून जशी पिंड जशी आपल्याला शिवलिंग तयार करता येईल तशी तुम्ही शिवलिंग तयार करून घ्यायची आहे. आणि संध्याकाळी शक्य झालं तर ही पूजा करायची, कारण ही पूजा वर्षातनं एकच वेळा होते आणि ही पूजा केल्याने आपली प्रत्येक इच्छा पण ही पूर्ण होत असते आणि आपल्या घरात ही पूजा झाली तर ते खूप चांगलं असतं. म्हणून तुम्ही पण लवकरात लवकर सगळ्यांनी, आणि सामान मी आता तुम्हाला काय काय साहित्य लागणार आहे ते पण सांगणार आहे. आणि जर समजा तुमच्याकडे तेवढं साहित्य आणणं पॉसिबल नाही झालं, जेवढं साहित्य राहिलं तेवढं साहित्यानुसार तुम्ही पूजा करून घ्यायची आहे. आणि मग नंतर सकाळी ही पिंड तुम्ही विसर्जन करून टाकायची. मग ती पिंड कुठे किंवा कशी विसर्जन करायची तर ते मी संध्याकाळच्या व्हिलॉग संध्याकाळचा जो व्हिलॉग शूट करणार आहे तर उद्या अपलोड होईल तो व्हिलॉग. मग त्या व्हिलॉगमध्ये तर मी सांगेलच की पिंड ही कुठे आपण हे करू शकतो, विसर्जन करू शकतो असं. तर चला मैत्रिणींनो, आता काय काय साहित्य लागणार आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला पाणी तर लागेलच अभिषेकसाठी, तर एक चम्मच घ्यायचा आणि पाणी लागेल आपल्याला. परत गव्हाचे एकवीस दाणे लागतील, कमळगठ्ठा पाच लागतील, एकशे आठ तांदूळ लागतील. परत काळी मिरे लागेल एकशे काळी मिरे लागेल एकवीस. आणि त्याच्यानंतर मग काळी तीळ हिची मूठभर अंदाज पंचे घेऊन घ्यायचे आपण, ते तर काही सांगू शकत नाही किती लागेल. त्याच्यानंतर एक धतुराचं फळ राहू द्यायचं आणि सुपारी राहू द्यायच्या तीन गोलाकारमधल्या. परत सात शमीपत्र राहू द्यायचे, सात गुलाबाची फुलं पण. आणि जर आपल्याकडे समजा गुलाबाची फुलं नसतील तर लाल फुलं पण राहिले तरी चालतील आणि गुलाबाच्या सात पाकळ्याही राहिल्या तरी पण चालेल. त्याच्यानंतर पवित्र धागा आणि दोन तुपाचे दिवे, परत दोन फळ आणि जर शक्य झालं तर मग मिठाई, आणि जर ते पण नाही शक्य झालं तर कमीत कमी आपण गोड प्रसाद हा करून घ्यायचा आहे नैवेद्यासाठी. मग त्याच्यानंतर आपल्याला अत्तर लागेल आणि मग पिवळे चंदन, कापूर, परत हळद, कुंकू आणि पूजे ते एकशे आठ तांदूळ तर वेगळे वेगळे राहतीलच. त्याच्यानंतर आपल्याला पूजेसाठी मधून मधून जे तांदूळ पूजा करण्यासाठी लागेल तर म्हणून अजून एक्स्ट्रावाले पण तांदूळ राहू द्यायचे आणि लवंग पण राहू द्यायची. परत बेलाची पाने आता तुम्ही सकाळीच सगळं रेडी करून घ्यायचं, बेलाची पाने घेऊन या. आणि परत अजून आपल्याला पंचामृत लागणार आहे, तर पंचामृतमध्ये दूध, दही, तूप, मध आणि साखर असं पाच गोष्टी ह्या मिक्स करून पंचां पंचामृत रेडी करून घ्यायचं. तर आता तुम्ही लवकरात लवकर पिंड ही तयार करून घ्या पार्थिव शिवलिंग, आणि जेवढं आपल्याकडनं साहित्य शक्य झालं तेवढं साहित्य तुम्ही घेऊन या. आणि संध्याकाळी स सगळ्यांनी सात वाजता ऑनलाईन पार्थिव शिवलिंगची पूजा करा. तर चला मैत्रिणींनो, लव मला पण उद्या लवकरात लवकर सगळं साहित्य रेडी करायचं आहे आता संध्याकाळपर्यंत, आणि संध्याकाळी ही पूजा करायची आहे. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, आणि जर व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.